मारहाण, दमदाटी, शिवराळ भाषा यासाठी कुप्रसिद्ध असणारे sanjay gaikwad यांनी पुन्हा एक वादग्रस्त वक्तव्य केलंय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये तीन कोटींपर्यंतचा खर्च होतो. काही ठिकाणी एका व्यक्तीकडून शंभर बोकडं कापावी लागतात, असं वक्तव्य त्यांनी केलंय. वारंवार वादग्रस्त आणि प्रसिद्धीसाठी बोलणारे आमदार म्हणून त्यांची ओळख आहे. तर या वक्तव्यामुळे राजकीय वर्तुळामध्ये मात्र खळबळ उडाली.
आम्हाला भाजप shiv sena युती पाहिजे, ती प्रामाणिकपणे झाली पाहिजे. ज्याला छोट्या कार्यकर्त्यांची गरज आहे आपण कार्यकर्त्याला वाऱ्यावर सोडतो. त्यांनी काय पैसे खर्च करून मातीत जायचं? एक एक दोन दोन कोटी, तीन तीन कोटी, काही ठिकाणी तर शंभर शंभर बोकडे एका जणाकडून. इतके महाग निवडणुकीमध्ये कार्यकर्ता उद्ध्वस्त होतो.
shiv sena आमदार sanjay gaikwad यांच्या वक्तव्यावर congress आणि विधिमंडळ पक्षनेते vijay wadettiwar यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलंय. गायकवाडांच्या पोटातलं आता ओठावर आलं असं वडेट्टीवार यांनी म्हटलंय. तर खोके आणि बोके यांची सवय झालेल्यांच्या तोंडून दुसरं काय निघणार असा हल्लाबोल देखील वडेट्टीवार यांनी केलाय.
खोक्यांची आणि बोक्यांची, तर ते खोके आणि बोके, बोके म्हणजे बोकडं, दोघांची सवय लागल्याच्या तोंडून दुसरं काय निघणार आहे? त्यांच्या पोटात जे होतं ते ओठात आलं. sanjay gaikwad कधी कधी सत्य बोलतो. आता त्यांनी किती बोकडं पोसून ठेवलेत आणि किती कोटी जमा केलेत, किती कोटी वाटणार आहेत, तर यावर आता आम्हाला निवडणूक अधि आयुक्तांना लिहावं लागेल की याच्यावर लक्ष ठेवा.